महत्त्वाची बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातील. मोदी आज संवाद साधणार आहेत, त्यासोबत त्यांचा एक महत्त्वाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यावर एक नजर टाकूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशाला संबोधित करतील. सायंकाळी पाच वाजता ते देशाला संबोधित करणार आहेत. मोदी आता नेमकं काय बोलणार, कोणती घोषणा करणार का, या अनुषंगाने सुद्धा सर्व नागरिकांचं, देशवासियांचं याकडे विशेष लक्ष असेल. सायंकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला संबोधित करणार आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे,
बिलकुल, सध्या दोन महत्वाचे विषय आहेत आणि त्यावरच पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलू शकतात असा कयास लावला जातोय. पहिला मुद्दा म्हणजे की उद्यापासून जे जीएसटी मध्ये नवीन नियम आणलेले आहेत, काही वस्तू जे आहेत ते स्वस्त केलेले आहेत आणि स्लॅब जे आहेत ते कमी केलेले आहेत, तर त्याची अंमलबजावणी ही उद्यापासून होणार आहे. त्यामुळं जीएसटीच्या संदर्भामध्ये G S T two point O हे जे केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये महत्वाचं संबोधन असण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरं म्हणजे की अमेरिकेने जे काही निर्बंध लावलेले आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी काही बोलतील का यावर सुद्धा लक्ष असणार आहे. कारण H B H B one विजाच्या संदर्भामध्ये जे महत्वाचा निर्णय अमेरिकेने घेतलेला आहे त्या संदर्भाचे जे दर जे आहेत ते वाढवण्यात आलेले आहेत, त्या संदर्भामध्ये सुद्धा आज संबोधनामध्ये काही पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद.